केव्हापासून शिस्त आहे?
तर मी वेळोवेळी सांगत होतो का नाही, आपली TV9 साक्षाला आहे आणि मी प्रत्येक पत्रकार बांधव यायचे सगळ्या चॅनलचे, त्यावेळी सांगायचो. मला काही बातमी माहिती कळाली की मी सांगायचं असं होणार आहे, कुठं खोटे रेकॉर्डिंग बनवू, कुठं खोटे व्हिडिओ बनवू, याला वेगळ्याच एक टीम करायची आणि त्यांना पैसे पुरवायचे. काही आमच्यातलेच फोडायचे, त्यांना काही पत्रकार परिषदा घ्यायला लावायचे, त्यांना काही पुरवायचं. मग आता कुठंच गठत नाही. एखादा माणसं काय असतो, कोणाला जर शरण नाही आला ना, त्याला बदनाम केलं जातं. मग मी माझ्या जातीच्या लेकराला आता उंचीवर न्यायला लागलो, माझी जात उंचीवरती चालली, जातीची प्रतिष्ठा वाढायला लागली, हजारो करोड रुपये फायदा व्हायला लागला सगळ्यांचा मिळून समाजाचा. मग याला आता बदनाम करा ना, हे असे असे काहीतरी चालेल करायचं नाहीच होत ना. मग असा सामूहिक कट रचायचा, त्याच्यात नेत्यांनी सहभागी व्हायचं आणि त्यांनी हे सगळं पुरायचं त्यांना. आणि काय म्हणू त्याला आपण, मग ते हत्या, खून किंवा काय जे असेल ते घडून आणतात. आता ते काय आहे का नाही, काय सत्य आहे, काय सत्य नाही, हे SP साहेब, पोलीस प्रशासन ते सिद्ध करण किंवा त्यांना काही मुख्यमंत्र्यांना वाटलंच मराठ्यांची दखल घेतली पाहिजे तर ते आणखीन यंत्रणा दुसरी उच्चस्तरीय लावू शकते की आता या मुळाशी जायचं. किती दिवस आता मुख्यमंत्री म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून आपण हे जे जनतेवर अन्याय करते हे नेता, याचा तरी किती दिवस सहन करून आपलं सरकार बदनाम करून घ्यायचं? त्यापेक्षा याचा शेवट होऊ द्या आता. खरं काय ते आता शोधूच, तर ते शोधतील, कारण ते स्पष्ट बोललेलं आहे सगळं. अशा टायमाला जर गृहमंत्री फडणवीस साहेब लक्ष घालणार नसतील तर मराठ्यांशी देणं घेणं नाही असंही होऊ शकतं. पण आम्हाला ती शंका नाही, मी ती खरं ते सांगतो. आम्हाला वाटतं आता ती त्यांच्या वेळेस त्यांनी हे विषय सोडलेले असतील अशी शंका आहे आम्हाला. आता नाही सोडतील असं वाटतं, कारण आता परिसीमाच गाठली त्याने. आता त्यांनी खूप चुकीच्या ठिकाणी हात टाकला. आता आता मात्र तिथपर्यंत जातील, बस म्हणते ना, आता याचा शेवट करा. सरकार बदनाम होण्यापेक्षा, याला हमेशा सोडून देण्यापेक्षा किती प्रकरणं त्याला सोडायचं आणि मग याच्यात बी सोडायचं. त्यामुळं आम्ही खंबीर आहेत. माझं एकच सांगणं आहे, समाजाला शांत राहावा आणि गृहमंत्री सुद्धा फडणवीस साहेब गंभीर दखल घेऊन त्याला सुद्धा आता चौकशीला घेतील, दूध का दूध पाणी का पाणी करतील, लांबून लांबून काही करतील असं आम्हाला आता वाटत नाही. आणि आम्ही तर सांगितलेलं आहे, या असं असं कळालंय, हे बघा, चौकशा करा. आता ते करतील नाही करतील ते त्यांचा भाग. आमच्या वतीनं आम्ही सांगितलंय, नंतर आम्ही बघू.
आता पण कोण नेते आहे त्याच्यामागे? कोणाचा रोष आहे तुमच्यावर? कोणाचा राग आहे एवढा?
रागाचा काय संबंध आहे? रोषाचा काय संबंध आहे? सरळ नावच येते त्याच्यात. त्यात काय आम्ही